नाद करते काय असं दाखवावं लागतंय.
नमस्कार, मी आपला आबा. भैयासाहेब म्हणले, आबा भाजी खराब होती, आई रोज खवळती, आपल्याला एखादा जुना फ्रीज बघा, नवा फ्रीज नको, पैसे जादा लागते. गरिबी काय असते हे आबानं जवळ न बघितली, गरिबीची जाणीव असणारा आबा आहे. आबाला आता मस्त पैसे मिळते, पण आबाने ठरवलंय पैशानं श्रीमंत व्हायचं नाही, मनानं श्रीमंत व्हायचं. बाप लेक म्हणजे सायकलीची दोन चाकं. भैयासाहेबाचं सायकलीचं खेळायचं दिवस, पण एक चाक गळून पडलं. भैयासाहेबाची साहेबांना घराची सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आली, पण भैयानं काबाड कष्ट करून शून्यातनं विश्व निर्माण केलं आणि स्वतःचं भविष्य घडवलं. भविष्य घडवायचं म्हणजे हातावरल्या रेषा म्हणजे भविष्य नाही, त्याला काबाड कष्ट करायचं, मेहनत करायची आणि त्या मेहनतीला प्रामाणिकपणाचा वास आला पाहिजे. नाहीतर अत्तर मारणाऱ्याचा रोज वास येतोच की. किती जरी दुःख असलं तर भैयासाहेब नेहमी हसत दिसणार, नाहीतर 2 मिनिटाच्या फोटोसाठी कोणी बी हसतं. त्यामुळं आबानं सांगितलंय, देवाला एकच विनंती आहे की आम्हाला एवढी ताकद दे की माय बाप जनतेची सेवा 24 तास केली जाईल. ज्याला नाही कुणाचा आधार त्याला फक्त आपल्या आबाचा आधार. नाद करते काय फक्त आपला आबा.